चला, आज आपण कालमापनवरील प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यामध्ये वाढदिवस किंवा जन्मदिवस किंवा महिन्यावरील प्रश्न, जसं की आपल्याला महाराष्ट्र दिन किंवा पर्यावरण दिन अशा पद्धतीचे प्रश्न विचारले असतात. अशा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये चांगल्या पद्धतीने अभ्यास करणार आहोत. सो then पहिला प्रश्न आहे की रमेशचा जन्म दहा जुलै दोन हजार चार ला झाला. त्या दिवशी मंगळवार होता, त्या दिवशी मंगळवार होता, तर त्याचा सातवा वाढदिवस कोणत्या वारी असेल? आता याला आपण दोन पद्धतीने उत्तर काढू शकतो. सातवा वाढदिवस कोणत्या वारी असेल? तर बघा, सगळ्यात पहिले एक त्याची बेसिक मेथड असते जी की जी नवीन विद्यार्थी असतात त्यांना आपल्याला समजावून सांगावी लागते. पहा, ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी मरेपर्यंत वाढदिवस असतो. कारण की वाढदिवसाचा वार बदलत असतो का? अजिबात नाही. वार बदलतो पण वेळ बदल हे बदलतो का? तारीख बदलते का? नाही. मग बघा, आता लक्ष द्या, दहा जुलै कधी वाढदिवस झाला? दहा जुलै दोन हजार चार ला. तर या दिवशी वार कोणता होता? मंगळवार होता. कोणता वार होता? मंगळवार होता. मग त्याचा कितवा वाढदिवस काढायचा तुम्हाला? सातवा काढायचा. बरं, ज्या वर्षी जन्मला त्या वर्षी वाढदिवस असतो का? नाही. मग पहिला वाढदिवस कधी सांगा पटापट. पाच, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. बरोबर? हे सात वाढदिवस झाले त्याचे. मग पहा, तुम्हाला एक गोष्ट माहित आहे, साध्या वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात, म्हणजे बावन्न आठवडे एक दिवस असतो. लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात, म्हणजे बावन्न आठवडे दोन दिवस असतात. म्हणून साध्या वर्षाचा वर्षाचा पहिला आणि शेवटचा दिवस सारखा असतो आणि लीप वर्षाचा पहिला आणि शेवटच्या दिवसात एकचा फरक असतो. साध्या वर्षातून पुढील वर्षात जाताना वार एका दिवसाने पुढे जातो आणि लीप वर्षातून पुढील वर्षात जाताना वार दोन दिवसाने पुढे जातो. मग बघा, आपण दोन हजार चार लीप वर्ष आहे. आपल्याला माहित आहे ज्या इसवी सणाच्या एकक व दशक स्थान म्हणजे शेवटच्या दोन अंकाला जर कशानं भाग जात असेल, चार न भाग जात असेल तर ते संपूर्ण लीप वर्ष असतं. ठीक आहे नाही? मग आता बघू आपण, चार लीप वर्ष असले तर तुम्ही जुलै महिन्यात आहात, त्याच्यामुळे ते लीप वर्ष गृहीत धरायचं नाही. सो मंगळवार नंतरचा वार बुधवार, बुधवार नंतरचा वार गुरुवार, पहा बुधवार नंतरचा वार गुरुवार, हे तुमच्या लक्षात आलं. आता पहा, आता तुम्ही सात मध्ये आला, पहा इथं मंगळवार, बुधवार, गुरुवार, इथं कोणता येईल रे? शुक्रवार. पण आठच्या जुलैमध्ये यायला लागल्या. कशाच्या? आठच्या जुलैमध्ये येत असाल तर मात्र तुम्हाला लीप वर्ष गृहीत धरावं लागेल. म्हणजे याचा अर्थ शुक्रवार नंतर शनिवार नंतर रविवार. कोणता वार? रविवार. ठीक आहे. बघा, मग त्याच्यानंतर रविवार नंतर सोमवार, सोमवार नंतर मंगळवार आणि मंगळवार नंतर बुधवार. म्हणजे उत्तर काय आलं? बुधवार. एक सेकंड, आता बघा हे झालं लांब पद्धत, शॉर्टकट पहा. किती वाढदिवस? कितवा? सातवा. म्हणून सात वाढदिवसाचे सात दिवस. त्याच्यामध्ये लीप वर्ष कोणता आलं? फक्त आणि फक्त आठ. म्हणून सात अधिक एक बरोबर किती? आठ. ही शॉर्टकट आहे. ही काय आहे? शॉर्टकट आहे. बघा ही शॉर्टकट आहे, ठीक आहे. ही तुम्हाला पाहायला काय मिळणार? शॉर्टकट. मग सात आणि एक आठ, आठ भागीला सात, सात एक सात, किती उरला? एक. म्हणून फक्त एक दिवस, एक दिवस काय करा? पुढे जा. तरी वार कोणता येते? बुधवार. कधी बी जर असं विचारलं असेल दहावा वाढदिवस, अकरावा वाढदिवस, पाचवा वाढदिवस, तर तेवढ्या वाढदिवसाचे तेवढे दिवस घ्यायचे आणि तेवढ्या दरम्यान जे लीप वर्ष येतं त्याचा एक दिवस त्याच्यात ऍड करायचा, त्याला सात न भागायचं, जी भागाकार देऊन बाकी उरते ते बाकी असणारे दिवस पुढे जायचं. जर वाढदिवस असेल विचारला तर पुढे जायचं आणि जर जन्मदिवस विचारला असेल तर मागे यायचं. एवढं ध्यानात राहू द्यायचं. आता पहा आपल्याकडे दुसरा प्रश्न कोणता आलेला आहे की पहा मीनाचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी आहे? गुरुवारी आहे. मीनाचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी आहे? गुरुवारी आहे. आणि तिचा ज-, कोणत्या तारखेला वाढदिवस आहे? पाच ऑगस्टला आहे. कधी आहे? पाच ऑगस्ट दोन हजार आठ ला तिचा काय आहे? हे नाही नाही वाढदिवस आहे. तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला? इथं वाढदिवस दिलेला आहे, आता जन्मदिवस काढायचा आहे. मग बघा, मग पाच ऑगस्टला, कोणत्या ऑगस्टला? पाच ऑगस्टला. बघा हे झालं पाच ऑगस्ट, ठीक आहे, दोन हजार आठ ला कितवा वाढदिवस आहे? पाचवा वाढदिवस आहे, पाचवा वाढदिवस आहे. आणि वार कोणता आहे? गुरुवार आहे. हे ध्यानात राहू द्या, कोणता वार आहे? गुरुवार आहे. मग पहा, पा दोन हजार आठ ला पाचवा असेल, काय दोन हजार आठ ला पाचवा असेल तर चौथा कितीला असेल? सातला, तिसरा सहाला, दुसरा पाचला, पहिला चारला आणि जन्म तीनला. म्हणजे जन्म कधी झाला बाईचा? पाच ऑगस्ट दोन हजार तीन ला. आता बघा या, यालाही शॉर्टकट आहे, परंतु आपण बेसिक स्ट्रक्चरला जाऊ. पहा ऑगस्ट दोन हजार आठ मधून ऑगस्ट दोन हजार कशात यायला लागल्या? सात मध्ये. लीप वर्ष गृहीत धरायचं नाही. मागे येत असताना बघा आता मागे येत, ठीक आहे, पहा आता कशामधून आल्या तुम्ही? ऑगस्ट आठ मधून. ऑगस्ट आठ मधून काय करायला मागे आल्यात, म्हणजे तुम्हाला फेब्रुवारी महिना ओलांडावा लागेल, ठीक आहे. म्हणून गुरुवारच्या आधी
बुधवार.
बुधवार, बुधवारच्या आधी बुधवारच्या आधी मंगळवार, इथं काय आलं?
मंगळवार.
मंगळवार. मंगळवारच्या आधी सोमवार, सोमवारच्या आधी रविवार. रविवार. आता बघा इथे सुद्धा तुम्ही पाच मधून चारच्या ऑगस्ट मध्ये चालला, पाच मधून चारच्या ऑगस्ट मध्ये चालला, म्हणजे तुम्ही काय करायला लागलात, लीप वर्ष ओलांडलात आता तरी ओलांडाल का नाही? पा पाच मधून चारच्या ऑगस्ट मध्ये आला, म्हणजे याचा अर्थ पाठीमागे काय राहिलेला आहे, फेब्रुवारी महिना राहिलेला आहे. पण इथं पहा, इथं काय तुम्ही आठच्या ऑगस्ट मध्ये आहात आणि सातच्या ऑगस्ट मध्ये चालला, म्हणजे हे आठच्या ऑगस्ट मधून सातच्या ऑगस्ट मध्ये मागे येत असताना तुम्ही फेब्रुवारी महिना क्रॉस करता, पण इथं करत नाही. ठीक आहे. रविवारच्या आधी शनिवार. ठीक आहे. आणि आता बघा, आता इथं घेतलं काय घेतलं आपण, पाचच्या आणि शनिवार. आता इथं तुम्हाला पाच ऑगस्ट पाच ऑगस्ट मधून तीन ऑगस्ट पाच ऑगस्ट मधून दोन हजार तीन मध्ये यायचं, म्हणजे याचा अर्थ पा तुम्हाला या चारचा फेब्रुवारी महिना ओलांडून यावा लागणार आहे. म्हणून शनिवारच्या आधी शुक्रवार, शुक्रवारच्या आधी गुरुवार. आता पहा हे झालं. आता शॉर्टकट बघा, कितवा वाढदिवस आहे हिचा? पाचवा. पाच वाढदिवसाचे पाच दिवस, बरोबर आहे. आणि अं, किती वा किती लीप वर्ष आले? दोन. म्हणून सात भागीला सात शून्य, म्हणजे कोणता वार? तोच वार. कोणता वार? तोच वार. आलं का लक्षात? पहा नेक्स्ट क्वेश्चन काय पाहू आपण. पहा नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार चार चा महाराष्ट्र दिन सोमवारी असेल तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल, है की नाही? मग साधारण आपल्याला दिवस माहित पाहिजेत. महाराष्ट्र दिन एक मे ला असतो, कामगार दिन एक मे ला असतो, पाच जूनला पर्यावरण दिन असतो, आठ मार्चला महिला दिन असतो, पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असतो. लक्षात आलं का? है की नाही? म्हणजे प्रजासत्ताक दिन हा सव्वीस जानेवारीला असतो. त्याच्यानंतर तुम्हाला दहा डिसेंबर हा मानवी हक्क दिवस असतो, चौदा फेब्रुवारी, हे असे तुम्हाला दिवस माहीत असले पाहिजेत. कोणत्या दिवशी काय झालं, कोणती जयंती कधी होती, शिक्षक दिन पाच सप्टेंबरला असतो. हे थोडेसे दिवस जर माहीत असतील, कारण की परीक्षेला तुम्हाला कधी कधी तारीख देत नाही, सरळ सांगतात की दोन हजार चौदाचा बाल दिन गुरुवारी होता तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोण्यावारी असेल, तारीख दे तारखे दिल्या का नाही. मग इथं तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणजे तुमचं जनरल नॉलेज चांगलं पाहिजे. ठीक आहे. सो पण मी इथं सांगतो एक मे कधी आहे, एक मे ला महाराष्ट्र दिन आहे, त्या दिवशी कोणता वार आहे? सोमवार आहे. पहा मे मे मध्ये सोमवार आहे तर त्याच वर्षी शिक्षक दिन. मे नंतर महिना कोणता येतो? जून. जून नंतर जुलै, जुलै नंतर ऑगस्ट, कोणता येतो? ऑगस्ट. ऑगस्ट नंतर सप्टेंबर. इथं आपल्याला कोणती तारीख आहे? पाच. पहा तुम्हाला कोणत्याही पद्धतीने उत्तर काढता येते, पण शॉर्टकट सांगतो. मे किती महिन्याचा असतो? एकतीसचा. राहिले किती? तीस. जून कितीचा असतो? तीसचा. जुलै एकतीसचा, ऑगस्ट एकतीसचा, सप्टेंबरचे किती? पाच. पहा एक एक दोन झाले सात, तीन एक तीन, तीन दोन सात, तीन त्रिक तीन चौक बारा, म्हणजे एकशे सत्तावीस भागीला किती रे? सात, बरोबर आहे. मग सात एक सात, किती उरले? तीन आणि दोन पाच. है मग पहा आता साती आठी छप्पन, किती उरला? एक. सोमवार नंतरचा वार कोणता?
मंगळवार. हे उत्तर आलं. काय आलं? मंगळवार. आता अजून सांगतो, अजून अजून एक शॉर्टकट सांगतो. पहा, आता तुम्ही असं केल्या, पहा आता तुम्ही हे याच्यातले ऑड दिवस काढले, बरोबर आहे, तीस वगैरे वगैरे वगैरे. तर बघा याच्या याच्यात जर तुम्ही असं केलं तीस, एक मे ते एक जून, एक मे ते एक जून किती दिवस होतात? एकतीस दिवस होतात. एक जून ते एक जुलै किती दिवस होतात? तीस दिवस होतात. एक जुलै ते एक ऑगस्ट किती दिवस होतात? एकतीस ऑगस्ट म्हणजे एकतीस दिवस होतात. त्याच्यानंतर पहा एक ऑगस्ट ते एक ऑगस्ट ते एक सप्टेंबर किती दिवस होतात? एकतीस दिवस होतात एक सप्टेंबर पर्यंत, आणि ते चार दिवस. ठीक आहे, मग पहा इथं एक दोन तीन चार किती झाले? एक दोन तीन, तीन चार सात, तीन एक तीन तीन सात, तीन चौक बारा. परत काय आलं? तेच आलं, बरोबर. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला शॉर्टकट मध्ये याचं उत्तर काढता येतं. लक्षात आलं? आता पहा दुसरा प्रश्न काय आहे? प्रश्न खूप मोठा आहे, लेंदी आहे. पहा, गीताचा जन्म पाच एप्रिल दोन हजार एक ला झाला, तर ती तिच्या प्रत्येक वाढदिवसाला चित्रपट पाहते, परंतु वाढदिवस मंगळवारी व शनिवारी आल्यास तिला चित्रपट पाहता नाही येत, बरोबर. तर तिच्या सहा वाढदिवसात ती किती वेळा चित्रपट पाहिल? इथे तुम्हाला शॉर्टकट मारता येत नाही, दिवस लिहून काढावे लागतात. मग तुम्हाला सांगा तिचा जन्म कोणत्या वारी झालेला आहे? पाच एप्रिल दोन हजार एक ला. पहा इथे लिहा तुम्ही पाच एप्रिल दोन हजार एक ला. वार कोणता होता? पहा वार कोणता होता तिचा वाढदिवसात चित्रपट पाहते है की नाही? तर तिचा काय आहे? नाही नाही इथं वार दिलेला आहे आपण. तिचा जन्म पाच एप्रिल दोन हजार एक ला झाला, तर ती तिच्या प्रत्येक वाढदिवसाला चित्रपट पाहते. समजा इथं वार विसरलो आपण हा, इथं तिचा जन्मवार आहे सोमवार, उदाहरणार्थ काय आहे? सोमवार. तिचा जन्मवार काय आहे? सोमवार. तर तिच्या सहा वाढदिवसात ती किती वेळा चित्रपट पाहते? का ती फक्त तिचा वाढदिवस कधी आला तर मंगळवारी, आणि कधी आला तर शनिवारी जर आला तर ती चित्रपट पाहत नाही. ठीक आहे, मग बघू आपण इथं आहे तिचा जन्मवार सोमवार. ठीक आहे, मग पहा कितवा वाढदिवस? सहावा. पहिला कधी? दोन तीन चार पाच सहा सात. पहा पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा. मग बघा सोमवार नंतर मंगळवार, मंगळवार नंतर बुधवार. पहा आता एप्रिल मध्ये तीन मधून चारच्या एप्रिल मध्ये आले म्हणजे लीप वर्ष आहे. बुधवार नंतर गुरुवार नंतर शुक्रवार, पहा शुक्रवार नंतर शनिवार, शनिवार नंतर काय येत आहे? रविवार, आणि रविवार नंतर सोमवार. पहा म्हणजे याचा अर्थ ती कधी पाहत नाही वाढदिवस? मंगळवारी आणि शनिवारी. मग पहा मंगळवार आला एक आणि शनिवार पण आला एक, म्हणजे ती दोन वेळा चित्रपट पाहणार नाही. किती वेळा चित्रपट पाहणार नाही? दोन वेळा. आता हे कन्फर्म आहे का नाही पाहू आपण. सहा वार दिवसाचे सहा दिवस, बरोबर आहे, आणि लीप वर्षाचा एक दिवस म्हणजे सात भागीला सात, वार कोणता आला? सोमवार आला का नाही तोच वार? ठीक आहे. हे शॉर्टकट लगेच काढायचं असेल तर. आता बघा, हे किती सोपा प्रश्न आहे. पहा, जर मार्च महिन्याच्या तीन तारखेला सोमवार असेल तर त्या संपूर्ण महिन्यात कोणता वार पाच वेळा येईल? तुम्हाला माहिती आहे, एकतीस दिवसाचा महिना असेल तर एक, दोन, तीन तारखेचे वार पाच वेळा येतात. एक, दोन, तीन तारखेचे वार पाच वेळा येतात. मग तीनला जर सोमवार असेल तर दोनला कोणता असेल? रविवार असेल. आणि एकला कोणता असेल? शनिवार असेल. म्हणजे उत्तर आलं शनिवार, रविवार, सोमवार. तीस दिवसाचा असेल तर एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळा येतात. एकोणतीस दिवसाचा असेल तर एक तारखेचा वार पाच वेळा येतो. अठ्ठावीस दिवसाचा महिना असेल तर सर्व वार चार वेळा येतात. हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. ठीक आहे, तर समजलं असेल तुम्हाला.